News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नगरकरांनो सज्ज व्हा, मनसे उमेदवार प्रत्येक प्रभागात. नगर मनपा लढाईत मनसे स्वबळावर, चर्चा रंगली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण बैठक शहरातील शासकीय विश्रामगृहात पार पडली. या बैठकीला शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या नेतृत्वाखाली मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ व विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष सुमित वर्मा हे विशेष उपस्थित होते. बैठकीत आगामी निवडणुकीचा पक्षांतर्गत आढावा घेण्यात आला आणि इच्छुक उमेदवारांनी आपापली भूमिका स्पष्ट केली. बैठकीत ठरवण्यात आले की मनसे ही निवडणूक स्वबळावर लढवणार असून प्रत्येक प्रभागातून उमेदवार उभा राहील. सर्व उमेदवारांनी पूर्ण ताकदीने आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर निवडणूक रिंगणात उतरण्याचे आश्वासन दिले. आगामी निवडणुकीत मनसेची भूमिका स्पष्ट करताना शहराध्यक्षांनी सांगितले की जनतेच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेऊन भ्रष्टाचाराला आळा घालण्याच्या भूमिकेतून मनसे उमेदवार जनतेसमोर जाणार आहेत. त्यामुळे नगरकरांचं लक्ष आता या लढतीकडे लागलं आहे.
महाराष्ट्र निर्माण सेनेची अहिल्यानगर शहरातील सर्वच पदाधिकाऱ्यांची महापालिकेच्या अनुषंगाने या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे. या महापालिकेला सामोरं जात असताना या शहराचे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या नेतृत्वाखाली आपण या महापालिकेला या ठिकाणी सामोरं जात आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी असलेली जे महापालिकेचा गलिच्छ कारभार या ठिकाणी चालू आहे, या मागच्या काळातही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून या शहराच्या विविध मूलभूत प्रश्नांसाठी प्रखरपणे जी गोष्ट वाईट घडतीये त्याला सामोरं जाण्याचं महाराष्ट्र निर्माण सेनेने मागच्या काळातही अंगीकृत केलं होतं. यावेळीसही सुद्धा जे जे प्रश्न या ठिकाणी आहेत त्या प्रश्नांना या ठिकाणी सामोरं जाणार आहोत आणि महाराष्ट्र निर्माण सेना स्वबळावर या ठिकाणी आता युती आघाडी काय होईल तो माननीय राजसाहेबांचा या ठिकाणी निर्णय असेल तोपर्यंत माननीय राजसाहेबांनी आम्हाला या ठिकाणी किंवा आमच्या पदाधिकाऱ्यांनी अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहे की आपण स्वबळावर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून या शहरामध्ये आपण सामोरं जात आहोत, जेणेकरून आमचे जे मूळ कार्यकर्ते आहेत की जेणे वर्षानुवर्ष या ठिकाणी काम करत आहेत, जेणेकरून ज्या नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी हाताळत आहेत त्या सर्वांना बरोबर घेऊन महाराष्ट्र निर्माण सेना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र महापालिकेला या ठिकाणी सामोरं जाणार आहोत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, माननीय राजसाहेबांनी दसऱ्यानंतर या ठिकाणच्या असलेल्या सर्वच पदाधिकाऱ्यांना मुंबईला आमंत्रित केलेलं आहे, जेणेकरून राजसाहेबांचे विचार या सर्व कार्यकर्त्यांपर्यंत व्यवस्थित जातील. राजसाहेबांच्या काही सूचना असतील नगर शहराच्या बाबतीत तर त्या या ठिकाणी मांडल्या जातील. आणि माननीय राजसाहेबांना आम्ही या ठिकाणी विनंती करणार आहोत की मागील काळात काय आमचं दुर्लक्ष झालं असेल किंवा आपलं दुर्लक्ष झालं असेल, येणाऱ्या काळामध्ये आपण महापालिकेच्या जो अनुषंगाने या नगर शहरामध्ये चांगल्या पद्धतीची सभा देऊन कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी मान्य राजसाहेबांनी या ठिकाणी यावं अशी या ठिकाणी विनंती करणार आहोत.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व अंगीकृत संघटना यांची एकत्रितरित्या सर्व पदाधिकाऱ्यांची आज शासकीय विश्रामगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकी बोलवण्याचा मागचा उद्देश म्हणजे सन्माननीय राजसाहेबांचा जो आदेश आहे की येणाऱ्या आगामी महानगरपालिकाच्या निवडणूक आहेत त्या संदर्भात जी आम्हाला पक्षांतर्गत जो आढावा घ्यायचा होता त्या संदर्भात आज ही बैठक करण्यात आली. त्या बैठकीमध्ये येणाऱ्या ज्या महानगरपालिका आहे यांना कसं कोणत्या प्रकारे सामोरे जायचं त्याबद्दलची आपली स्ट्रॅटेजी काय राहील, या प्रकारे कुठले मुद्दे मांडून किंवा कुठल्या प्रकारचे जे इच्छुक उमेदवार आहे यांची चाचपणी करण्यासाठी आज या बैठकीचं आयोजन जे आहे ते केलं होतं. या बैठकीसाठी आमचे जे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष माननीय सचिन डफळ साहेब तसेच शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर साहेब व विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही बैठक संपन्न झाली व येणाऱ्या काळामध्ये या अहिल्यानगर शहराच्या महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पूर्ण ताकदीनिशी व संपूर्ण प्रत्येक प्रभागामध्ये आपले उमेदवार देऊन पूर्ण ताकदीनिशी ज्या या निवडणुकीला सामोरे जाणार आहे व याच अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी व शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष व सर्व एकत्रित हे राजसाहेबांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन एक नव्या उमेदीने, नवं चैतन्याने या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जी आहे ही पालिका निवडणूक लढणार आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.